सांगली सकल मराठा समाज सांगली यांच्या वतीने दिनांक 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी रोजी येथील तरुण भारत स्टेडियममध्ये मराठा प्रीमियर लीगच्या दुसऱ्या पर्वाचं आयोजन करण्यात आलं. या हा पिच डे नाईट क्रिकेट स्पर्धेचे मंगळवारी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होणार आहे. पुढील 5 दिवस ही स्पर्धा चालणार आहे. या स्पर्धेच्या जंगी तयारी करण्यात आल्या. स्पर्धा दिनांक 25 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या स्पर्धेत विशाळगड, विजयदुर्ग, तोरणा, सुवर्णदुर्ग, सिंहगड, सिंधुदुर्ग, शिवनेरी, रायगड, रामसेज, राजगड, पुरंदर, प्रतापगड, लोहगड, पन्हाळा, जिंजी, अजिंक्यतारा असे 16 संघ सहभागी झाले. स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 1.5 लाख रुपये, तृतीय क्रमांक व चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस 50,000 रुपये आहे. तसेच सर्वांना चषक दिलं जाणार आहे. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळाडूचे बक्षीस दिलं जाणार आहे. या स्पर्धेमध्ये मराठा समाजाच्या खेळाडूंना प्राधान्य देण्यात आले, अशी माहिती मराठा संस्थेचे अध्यक्ष आणि मराठा प्रीमियर लीगचे संयोजक अभिजित दादा पाटील यांनी दिली. या प्रसंगी शरद देशमुख, विजय साळुंखे, भारत बर्गे, शीतल बाबर, राजवर्धन पाटील, विजय बोरकर, सुहास पाटील, सतीश जगताप, ओंकार चव्हाण, दीपक सूर्यवंशी, संतोष भोसले, उदय पाटील, राजू नलवडे, विजय चव्हाण, विश्वजित पाटील, संदीप पाटील, शिवराज गुंड, श्रीनिवास पाटील, विजय कदम व आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सकल मराठा समाज सांगलीच्या वतीने मराठा प्रीमियर लीग हे आपलं दुसरं पर्व 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारीच्या दरम्यान होणार आहे. तर ह्या स्पर्धेत 16 संघ सहभाग होणार आहेत. 16 संघ म्हणजे कमीत कमी 288 खेळाडू त्या संघात खेळणार आहेत. आपण माझ्या सकल मराठा समाजाच्या वतीनं माझी विनंती आहे आपल्या सांगलीकरांना की आपण ह्या स्पर्धा बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं अशी माझी विनंती आहे. या स्पर्धा 20 फेब्रुवारीला आपण चालू करणार आहोत. 20 फेब्रुवारीला तरुण भारत स्टेडियममध्ये या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. 20 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या स्पर्धेचं आयोजन आपण केलेलं आहे. या 6 दिवसात सगळ्यांनी उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन देऊन आपण त्यांच्या समाजातर्फे एक चांगलं उपक्रम आपण ह्या भागात देत आहोत. याचा सगळ्यांनी सहभाग होऊन सगळ्यांनाच त्याचा लाभ व्हावा ही अशी आमची भावना होती आणि त्या हिशोबाने आम्ही हे सगळं चालू करत आहोत. तेव्हा माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी सहभाग व्हावा.
महिलांसाठी विशेष वेगळा
आणि महिलांसाठी खास करून आपण महिलांसाठी विशेष पॅव्हिलियन तयार केलेलं आहे की तिथं महिलांना बसण्याची व्यवस्था आपण केलेली आहे सर. आणि सगळ्या महिलांनी पण सहभाग व्हावा. आणि एक ह्या वर्षी नवीन आम्ही चालू करत आहोत की फूड स्टॉल पण आपण ठेवलेले आहे की त्याचा आनंद पण इथल्या प्रेक्षकांनी घ्यावा अशी माझी विनंती आहे.
आतापर्यंत जेवढ्या हप्पीच्या टुर्नामेंट होतात त्या टुर्नामेंटमध्ये जेवढा खर्च जास्तीत जास्त या मराठा प्रीमियर लीगला कसं झालं आहे याचं मी तुम्हाला 2 मिनिटात सांगतोय. या पिचवर आपण जे केलेलं आहे ते पिच प्रथम 1 फूट उकरून त्या पिचमध्ये वीट, मुरूम आणि लाल माती या मातीचा आपण प्रॉपर बघून आणि निरीक्षण करून माती आणि वीट आणलेली आहे. ते पुरेपूर त्याचे मापं, ते पिच एवढं कोणत्याही सीझनला खर्च करत न होता जेवढं किती चांगलं करता येईल टेक्निकलनं आम्ही हे विकेट केलेले आहे. क्रीडांगण जर तुम्ही बघितला तर 85 जे तुम्ही कुठेही माप टाकला तर 85 हे येणारच. आणि ही जी बसण्याची व्यवस्था, आत येण्याची व्यवस्था, क्रीडांगणाची व्यवस्था ही एक उत्तमरित्या आत आल्यानंतर क्रीडांगण बघून किंवा खेळपट्टीवर एखाद्या खेळाडूला किंवा बॉलरला कसं चांगलं खेळता येईल आणि काय करता येईल हे या तुम्हाला पिच बघितल्यानंतर लक्षात येईल. हे जे पिच केलेलं आहे आम्ही ते 60 फुटाचं आहे, 12 फूट लांब आहे. आणि ह्याची जी तुम्ही जर बघितला तर 1 आणि 1 इंच आम्ही त्याची लेवल लेन ही सगळी एक परफेक्ट पद्धतीने केलेली आहे. आणि या स्पर्धेला जितक्या जास्त उंची तुम्हाला हे करता येईल, चांगली खेळपट्टी करता येईल, आम्ही त्या पद्धतीने केलेली आहे.